हाय फ्रेंड्स, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला कडा प्रसाद जो पंजाब अमृतसर या द गुरुद्वारांमध्ये बनवला जातो तसा तो कडा प्रसाद किंवा आपला गव्हाच्या पिठाचा आपण शिराही म्हणू शकतो, तो मी माझ्या पद्धतीने कसा करते ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यासाठी ते मी साजूक तूप एक अर्धा वाटीभर घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा जाडसर, अगदी बारीक नाही, थोडासा जाडसर असा गव्हाचं पीठ एक वाटीभर घ्यायचं आहे आणि तो चांगला व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला मंद आचेवर, मंद किंवा मध्यम आचेवर. तुम्ही तुपाचं प्रमाण जास्ती करू शकता याच्यावर. पहा, इथे आता पीठ खरपूस छान बदललेलं आहे, बदामी कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. एक वाटी पीठ घेतलं होतं आपण, त्यामध्ये आता दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता व्यवस्थित हे आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून पाणी याच्यामध्ये पूर्ण सोक करून घेतलं पाहिजे. आता इथे पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. याच्यामध्ये आता मी पाऊण वाटी साखर घालते. एकाला एक वाटी घातलं तर जास्त साखर होऊ शकते. तुसं जसं तुम्हाला आवडेल तसं साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी ते पाऊण वाटी घातलेली आहे आणि ही आता साखर आपल्याला पूर्णपणे याच्यामध्ये वितळवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा आपण वेलची पावडर टाकते. त्यानंतर काजू आणि बदामाचे तुकडे. तर पुन्हा हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, अजिबात चिकटत नाही पॅनला. त्या अर्थी हा आपला प्रसाद, कडा प्रसाद तयार झालेला आहे किंवा याला गव्हाच्या पिठाचा शिरासुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता तयार झालेला आहे.
चला तर आता आपण सर्व करूया. अशा पद्धतीने हा kada prasad जो पंजाबमध्ये सगळ्या गुरुद्वारांमध्ये केला जातो, तर तो kada prasad किंवा आपल्याला गव्हाच्या पिठाचा शिराही असा म्हणता येईल हा, आणि एकदम हेल्दी आहे, सात्विक आहे. हा तुम्ही अवश्य करून पहा माझ्या पद्धतीने. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.